गुगुल विधी वीरशैव परंपरेतील दिव्य संस्कार. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील वीरशैव समाजात एक दिव्य परंपरा आजही जिवंत आहे. त्याचं नाव आहे गुगुलविधी. तेज, श्रद्धा आणि इतिहासाचा सुगंधित वारसा म्हणजे गुगुलविधी. विधीचे महत्त्व: लग्नाचा शुभारंभ, घरातील वातावरण शुद्ध व मंगलमय करण्यासाठी हा संस्कार केला जातो. आता या गुगुलविधीचं एक कथेमध्ये सुंदर वर्णन तुम्हाला सगळ्यांना सांगते, जेणेकरून की ही कल्पना तुम्हाला स्पष्टपणे कळेल. एका गावामध्ये वीरशैव समाजातील एका कुटुंबात लग्नाची लगबग घाई सुरू होती. घरात मंगलध्वनी, आनंद आणि देवदेवतांच्या कृपेची इच्छा असे वातावरण होते. लग्नाच्या शुभारंभपूर्वी एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्राचीन संस्कार करण्याची तयारी सुरू केली. त्याचं नाव आहे गुगुलविधी. हा विधी वीरशैवाचा विशिष्ट पूर्ण विवाह संस्कार असून महाराष्ट्रात याला धूपविधी असे म्हणतात, तर कर्नाटकामध्ये गुगुल असे म्हणतात. रात्रीच्या शांत वातावरणात अंगणात अर्ध्या घागरीमध्ये मातीचे पात्र तयार करण्यात आले. त्या पात्रामध्ये चंदनाचे लाकूड, कापूर, तूप आणि राख भरून अग्नी प्रज्वलित केला गेला. सुगंधित धूप, सुगंधित धूर संपूर्ण घरभर पसरू लागला. पण हा फक्त धूप नव्हता, तर हा इतिहासात घडलेल्या एका महान प्रसंगाची स्मृती होती. आता सर्वांना जाणून घ्यायची इच्छा असेल की हा कोणच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण असा प्रसंग वीरशैव समाजात प्रत्येक लग्नात करतात, तो आपण जाणून घेऊ. एका पूर्ण लक्षपूर्ण या गुगलू विधीच्या मागची संपूर्ण कथा पुराणामध्ये दक्ष यज्ञप्रसंगी आपल्या पती शिवाची निंदा ऐकून देवी सतीने अग्निकुंडात उडी मारली. हे पाहून भगवान शंकर कोसळून गेले आणि क्रोधांनी त्यांनी वीरभद्र नामक महापराक्रमी गणाला उत्पन्न केले. वीरभद्राने दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त केला. ही कथा शिवपुराण, स्कंदपुराण, देवीपुराण आणि देवसंहितेमध्ये वर्णन केलेली आहे. शिवाने क्रोधाने वीरभद्राची उत्पत्ती केली आणि वीरभद्राने यज्ञ संहार केला. गुगलू विधीच्या वेळी ही दिव्यकथा जिवंत होताना दिसते. सतीच्या रक्षा विसर्जनाची प्रतीक म्हणून वीरशैव लोक आजही विवाहप्रसंगी हा गुगल विधी करतात. जंगम पुरोहित कधी कधी वीरभद्रता वेश धारण करून येतात, शस्त्र तलवारी घेऊन हा विधी करतात. त्यांना पुरण असेही म्हणतात. मग मिरवणुकीचा भव्य सोहळा सुरू होतो. ढोल ताशाच्या गजरात, वडपवचन गीत म्हणत, वीरभद्राचा जयघोष करत लोक नृत्य करत चालतात. उदाहरणार्थ, वीरभद्रा आहा खडे शिवनंद कक्षाचे मुंडके छाटले, विजय, वीरभद्र प्रसन्न झाले, गुगुल विधीचा प्रारंभ झाला.
असे नाचत गाजत ते शिवालयामध्ये मिरवणूक घेऊन जातात. ही अग्निपात्रे शिवालयात घेऊन तेथे अग्निवर राख नदीत किंवा जलकुंडात विसर्जित केली जाते. हे विसर्जन म्हणजे सतीच्या त्यागाची आणि वीरभद्राच्या धर्मरक्षणाची स्मृतीत आहे. हा विधीचा उद्देश म्हणजे घर शुद्ध व प्रसन्न होणे, देवदेवतांना आवाहन करणे, शुभ कार्याचा मंगल प्रारंभ होणे आणि परंपरा व श्रद्धेचा सन्मान करणे. तसेच महादेव हा सर्वश्रेष्ठ आहे या हेतूने अनेक वडपे म्हटले जातात, जसे कोण बडा कोण बडा सबसे बडा महादेव खडा असे अन्य प्रकारचे गाणे व नृत्यही केले जातात. महादेवाचे गण म्हणून हातात तलवार व शस्त्र घेतल्या जातात, शूरवीराचे प्रतीक म्हणून. अशा रीतीने गुगुल विधी संपूर्ण पार पाडला जातो, तो पण शिवालयामध्ये जाऊन, जिथे राखीला जलकुंडात किंवा नदीमध्ये विसर्जित केले जाते. थोडक्यात सांगायचं म्हणजे गुगल विधी हा कर्नाटकामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः ग्रामीण भागात लग्नासारख्या शुभ कार्यामध्ये केला जाणारा विधी आहे. यात सुगंधित आणि पवित्र धूप विधी केली जाते. ही केवळ परंपरा नाही, तर शिवभक्ती, वीरता, संस्कृती आणि सतीच्या त्यागाची कथा आजही जिवंत ठेवणारा एक शक्तिपूर्ण असा संस्कार विधीत आहे. या गुगल विधीची माहिती आम्ही शिवपुराणात रुद्रसंहिता युद्धकांडातून, स्कंदपुराण कैलासखंडातून, देवीपुराण वा देवी संहितामधील दक्षयज्ञकथा वर्णनमधून, वीरशैव मत व लिंगायत परंपरातील लोकपरंपरा आणि सांस्कृतिक पद्धतीमधून, तसेच महाराष्ट्र आणि कर्नाटकातील वीरभद्र व गुगुल विधी प्रचलित प्रादेशिक वर्णन व वडप्प वचनगीत परंपरा यातून संकलित केलेली आहे. आपल्या सर्वांचा धन्यवाद.